शेतकरी बांधवांनो, फ्रुटेक्स डाळिंब मार्केट तर्फे मी सौरभ आपलं खूप खूप स्वागत करतो. अं, आपल्याकडे येणाऱ्या मार्केटमधील वेगवेगळ्या शेतकऱ्यांचा काय अनुभव राहिला तो या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर नक्कीच माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती असेल की आमच्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेगवेगळ्या शेतकऱ्यांचे फ्रुटेक्स डाळिंब मार्केटला आल्यानंतर काय अनुभव राहिले, त्याचबरोबर आजचा भा- बाजारभाव काय राहिला आणि सद्यस्थिती काय आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या अं, माध्यमातून आणि युट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवणार आहे. तर अं, नक्कीच आज आपल्याकडे जे शेतकरी अहिल्यानगरवरून माल घेऊन आले होते त्यांचा काय अनुभव राहिले आपण जाणून घेणार. दादा नमस्कार, तुमचं नाव आणि गावाचं नाव सांगा एकदा.
नमस्कार. माझं नाव गणेश मुरलीधर मारकर, पाथर्डी, अहमदनगर मधून मी आलेलो आहे.
पाथर्डी अहमदनगरवरून तुम्ही आलेले होते. आता आज माझ्या मते तुम्ही पहिल्यांदा मा- आपला माल घेऊन आलेले होते, पहिलाच माल काढलेला होता.
पाहिलं तुम्ही सांगा.
माल काढताना अशी मनात काही शंका होती का, बाबा काय नवीन मार्केटला घेऊन चाललोय किंवा नवीन जागेवरती घेऊन चाललोय, काय होईल काय होईल काय नाही होणार असं वाटलं का?
हा, शंका होती मला. हो, शंका होती मला.
हा, तर मग आता आता मालाच तुमची विक्री झालेली आहे, तुम्हाला आत्ताचा अनुभव काय?
शंका होती मला. नाही, आता माझं एकदम असं छान वाटतंय. चांगलं मार्केट आहे. इतर मार्केटपेक्षा एकदम चांगलं मार्केट वाटलं आम्हाला. इथंच मार्केट मध्ये चांगलं मार्केट.
बरं, आता तुम्ही म्हणताय चांगलं वाटलं, नक्की चांगलं काय वाटलं? पण मग समजा तुम्ही माल आले, तुमची गाडी पोहोचली, मग तुमची गाडी खाली झाल्यापासून गाडी खाली झाल्यापासून तर अं, तुमचं आता समजा मालाची विक्री झाली, विक्री व्यवस्था पूर्ण झाली, तर तुमचा एकंदरीत काय अनुभव राहिला ते?
नाही, इथलं पारदर्शकता वगैरे सगळी खूप छान वाटली. निवड चांगली वाटली एकदम. म्हणजे इथं काही त्रास नाही, असं माल चोरीला जाईल काय भीती होती वाटत एकदम चांगलं, म्हणजे असं चांगलं.
काय माहिती? आणि इथे आता तुमच्या मालावरती साधारणतः मी बघितलेलं होता साधारणतः सहा ते सात जण अं, एका एका माला वेगवेगळ्या मालावरती प्रत्येक मालावरती बोलणारे जास्तीत जास्त लोक होते.
हो हो हो
कुठे ना कुठे व्यापाऱ्यांची संख्या जास्त असल्यामुळे तुम्हाला वाटतं का की बाबा कुठे ना कुठे दोन रुपयाची सरासरी वाढण्यामध्ये मदत होते तुम्हाला?
हो, मदत होते. व्यापारी जितकी जास्त येत आहे त्याचा फायदा होतोय शेतकऱ्याला, नक्कीच फायदा.
माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती असेल, एक तर तुम्ही मोकळ्या हाताने मार्केटला या. मार्केटमध्ये आपल्या मालाची क्वालिटी काय प- प- काय भाव जातो आहे आणि अं, कुठल्या पद्धतीचे व्यापारी मार्केटमध्ये उपस्थित आहेत त्याचाही एकदा तुम्ही अंदाज घ्या आणि त्याच्यानंतर आपला अं, भाव कुठपर्यंत जाऊ शकतो, जागेवरती काय मागतात आणि आपल्याला दोन पैसे कुठे घडू शकतात याचा अंदाज घेऊन तुम्ही अं, मार्केटमध्ये आपल्या मालाची विक्री करा.
हो, नाही, एकदम छान मार्केट.
आपल्या भागातल्या बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगाल का बाबा की मार्केटला माल घेऊन यायला पाहिजे?
प्रत्येकाने आलं. हो, मी तसं नक्की सांगणार, त्यांना प्रत्येकाला सांगणार याच मार्केटला जायचं, जायचं तर याच मार्केट, बाकी कुठे जायचंच नाही.
शेवटी फ्रुटेक्स हे मार्केटचा उद्देश हा नेहमीच राहिलेला आहे की सर्व शेतकरी बांधवांना एक चांगली सेवा देणे, मालाच्या क्वालिटीनुसार योग्य बाजारभाव देणे आणि त्याचबरोबरीने सर्व शेतकरी शेतकरी बांधवांना योग्य वजन, योग्य बाजारभाव आणि वेळेत पेमेंट या दे- या तिघही गोष्टी देण्यासाठी फ्रुटेक्स आणि मार्केट आपल्यासाठी कटिबद्ध आहे. नक्की एकदा मोकळ्या हाताने या, बाजारभाव बघा आणि त्यानंतर आम्हाला आपल्या सेवेची संधी द्या. खूप खूप धन्यवाद.